मित्रांनो, मस्साजोगचे युवा सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि विविध राजकीय पक्षातील नेत्यांनी या प्रकरणाकडे खूपच गांभीर्यतेने पाहिलं आणि पाहिलं गेलं पाहिजे. अशी कोणाचीही हत्या होऊ नये. तर मित्रांनो, जितेंद्र आव्हाड हे जास्तीच आक्रमक भूमिका मांडताना दिसत आहेत आणि ती मांडली पाहिजे. त्यांचा रोख आहे धनंजय मुंडे यांच्याकडं, कारण ते जितेंद्र आव्हाड आणि धनंजय मुंडे एकाच पक्षात होते. नंतर त्यांची पक्षाची फूट झाली आणि धनंजय मुंडे अजित पवारांसोबत गेले. याचाच राग मनात धरत मस्साजोग प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचं नाव जोडत ज्या प्रकारे आक्रमकतेने धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी सभागृहामध्ये आक्रमकतेने भूमिका जितेंद्र आव्हाड मांडत आहेत. मित्रांनो, खरमुसे नामक एका व्यक्तीला जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या बंगल्यावरती बोलून ज्या प्रकारे हाणमार केलेली होती ती कुठेतरी त्यांच्या लक्षात नाही की आपण सुद्धा अशा प्रकारचे एक ना अनेक खरमुसे प्रकरण तरी जगासमोर आलं, परंतु काही बरीच अशी प्रकरणं आहेत की जितेंद्र आव्हाड यांची जनतेसमोर आलेली नाहीत. शरद पवारांच्या वरदहस्तामुळे काही प्रकरणं जरी मिटली असली तरी कालांतराने आणि काही दिवसांतच जितेंद्र आव्हाड यांच्यावरतीही लपून बसण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही.